नमस्कार शेतकरी मंडळी, agrowon marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, दिवसाची सुरुवात आहे, सकाळी सकाळी व्हिडिओ बनवतो आणि म्हणूनसाठी तुमच्यासाठी एक प्रार्थना पण करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न करू मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आजचा दिवस सगळ्यांना शुभ जावो, सगळ्यांची कार्य सफल व्हावं. मित्रांनो, शेतकरी वर्गाकडे जवळपास पशुसंवर्धन सगळ्यांकडे आहे आणि विशेष करून सगळ्यांनी आजपर्यंत ज्या ज्या पद्धतीने खाद्य जनावरांना दिलेले आहेत आणि त्यातले विपरीत अनुभव बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ असतील आणि म्हणून साठी संकल्पना सुचली की जनावरांच्या खाद्याची काळजी कशी घेतली जाईल. मित्रो, आपण ज्यावेळेस जनावरांना खाद्य देतो तर प्रामुख्याने सरकी कांडीमध्ये शक्यतो तसा काही प्रकार घडत नाही, चुनीमध्ये पण शक्यतो घडत नाही, पण सरकीमध्ये निश्चित घडतो. आणि जे शेतकरी बांधव सरकीचा वापर जर जनावरांच्या खाद्यासाठी करत असतील तर त्यांनी प्रामुख्याने एक काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण काय होतं की चला एक दोन गायांपुरती गोष्ट वेगळी आहे, पण ज्यांच्याकडे मोठमोठी फार्म आहेत, जे डेअरी फार्म करतात, म्हशींचं संगोपन करतात, तर ही सरकी भिजू घालताना ह्या सरकीची ढेप असते आणि ज्यावेळेस ती मशिनरीतून बाहेर येते त्यावेळेस त्या मशिनरीतून ज्यावेळेस ती बाहेर येते त्यावेळेस आता मशिनरी म्हणल्यानंतर कुठंतरी गळगुळ होणार, नट पाडणार, बोल्ट पाडणार, पत्र्यांचे तुकडे येणार. पण ज्यावेळेस ते त्या ढेपीमध्ये प्रेस होतात त्यावेळेस तो पत्र्याचा तुकडा किंवा तो बोल्ट किंवा तो नट त्या ढेपीमध्ये प्रेस केला जातो आणि ज्यावेळेस आपण ही खाद्याची पेंड भिजू घालतो त्यावेळेस आपल्यालाही कळत नाही की ढेपीमध्ये नेमकं काय आहे. आणि पेंड भिजू घातल्यानंतर साधारणपणे आपण ती भिजल्यानंतर जनावराला ती चेक न करता ठेवून देतो मित्रांनो. आता जनावरं पटापटा भूक लागलेली असती त्या पद्धतीने ते जादा खातात, नंतर रवंथ करतात, पण तोपर्यंत जवळजवळ त्या ढेपीमधून त्या सरकीमधून जर तो पत्र्याचा तुकडा किंवा तो नट किंवा बोल्ट त्या गाईच्या, म्हशीच्या किंवा अन्य पशु जनावरांच्या जर पोटात गेला तर त्यापासून होणारा अपाय आणि आपलं नुकसान मोठं होतं राजू. आता हे सर्रास घडत असेल असं नाही, पण आमच्या शेजारी असे अनुभव मी दोन तीन ठिकाणी बघितलेले आहेत का जेणेकरून ऑपरेशन करून ते पत्र्याचे तुकडे म्हणा किंवा ती जी काही पोटात गेलेली घाण म्हणा ती काढावं लागली. आणि जर असं काही होणार असेल तर त्याची दक्षता घेणं हे आपलं काम आहे. म्हणून साठी आज मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय मित्र. मित्र, ज्यावेळेस ही पेंड भिजते ना तर काय करायचं, पाण्याचं प्रमाण थोडं जादाच ठेवायचं. आणि ही पेंट भिजल्यानंतर ह्या बघा, ही पेंट अशा स्वरूपाने चेक करून घ्यायची मित्रांनो. ही जर आपण अशा स्वरूपात चेक केली तर बा याच्यात नेमका पत्र्याचा तुकडा आहे का, नट आहे का, बोल्ट आहे का, आपल्याला कळून जाईल. आणि ही चेक केल्यानंतरच त्या जनावरांच्या खाद्यासाठी वापरायला योग्य ठरेल. अन्यथा यदा कदाचित असं होऊ शकेल की जर पत्र्याचा तुकडा किंवा तो नट त्या गाईच्या पोटात गेला तर तिला नंतर कालांतराने त्रास होतो आणि शेवटी ऑपरेशन भानगडी करून तो काढावा लागतो आणि निश्चितपणे त्या गोष्टींचा आपल्या धंद्यावरती परिणाम होतो. आता हा झाला एक मुद्दा मित्र. पण ज्यावेळेस तुम्ही हे खाद्य गाईला किंवा म्हशीला खाऊ घालणार त्यावेळेस ह्या बघा, हे ॲग्रीमिन आहे. ह्या बघा, हे ॲग्रीमिन एक ते दीड चमचा हे मिनरल मिक्सचर आहे मित्र. बेस्टमिन गोड आहे. मी काय कुठल्या कंपनीची जाहिरात नाही करत, पण जे मी वापरलं का वापरलं ते पण खाद्याच्या माध्यमातूनच सांगतोय, कारण व्हिडिओ खाद्याचा आहे. जर आपण हे ॲग्रोमिन किंवा ॲग्रोमिन हे ॲग्रीमिन आहे, त्याच्यानंतर बेस्टमिन गोल्ड, असे काही जे मिनरल मिक्सचर मार्केटमध्ये आहेत भरपूर सारे आहेत, हे गायांना का देणं योग्य आहे मित्र? तर या खाद्यातून जर त्यांच्या खाण्यामध्ये हे मिनरल मिक्सचर गेले तर मी हा अनुभव केला की गायींना गर्भधारणा वेल्यानंतर जवळपास तीन महिन्याच्या आत व्यवस्थितपणे होत. प्रामुख्याने त्याचा फायदा एक होतो की जी मिनरल डिफिशियन्सी गायांमध्ये सापडते किंवा होते, गाया गाभण राहायला त्रास देतात, बऱ्याचशा ठिकाणी उलटतात, अन्य काही प्रकार घडतात आणि खूप दिवस आपल्याला अंगावर सांभाळावं लागतं. राजू, आज किमान चाळीस पंचेचाळीस किलो चारा हा गाईला घालावा लागतो आणि त्याची कॉस्ट काढली तर थोडी महाग जाते. म्हणून साठी बुवा भाकड काळ हा कमी करण्यासाठी खाद्यातून प्लस ह्या ॲग्रीमिन म्हणा, बेस्टमिन गोड म्हणा, हे जर आपण दिलं तर त्यांचा भाकड काळ हा कमी होऊ शकतो, गाव गर्भधारणा लवकर होऊ शकते आणि जेणेकरून आपल्याला त्यातून फायदा मिळू शकतो. मित्र हो, हे मिनरल यासाठी द्यायचं आहे कारण आपल्याकडे चाऱ्याची जी पद्धती आहे ती रुटीन लाईफमधली आहे. पहिली जनावरं रानात चरायला जायची, विविध प्रकारच्या वनस्पती खायची, विविध प्रकारचा चारा खायची आणि म्हणून साठी ती डिफिशियन्सी त्यांच्यामध्ये आढळून येत नव्हती. पण आज एक शेड्यूल ठरलेलं आहे, सकाळी घास, दुपारी कुट्टी किंवा बा मुरघास, संध्याकाळी काय असेल नसेल गिन्नी ऊस, आणि हा जो प्रकार आपला दैनंदिन त्यांच्या बाबतीत ठरलेला आहे तर यामधून त्यांना त्याच प्रकारची काय व्हिटॅमिन्स म्हणा, प्रोटीन्स म्हणा, काय असं नसन मिनरल म्हणा, तेवढेच मिळतात. आणि म्हणून साठी जर आपण त्या गोष्टींची भरीव करणे म्हणजे त्या गोष्टींची भर काढण्यासाठी जर या एक्सटर्नल मिनरल मिक्सचरचा खाद्यात जर वापर केला तर निश्चितपणे दुधावरती, त्यांच्या तब्येतीवरती आणि गर्भधारणेवर चांगल्यात चांगला परिणाम स्वतः प्रॅक्टिकली मला दिसून आला, म्हणून साठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी पाहतो. मित्र, खाद्यातून निश्चितपणे दुधाची वाढ होते, पण माझे कॅल्क्युलेशन आणि ते आजचे भाव जर विचारात घेतले तर मग हे खाद्य कमीत कमी तिची तब्येत मेंटेन राहण्यासाठी एकदम योग्य ठरतं. विशेष करून गाभण धारणासाठी म्हणजे गर्भधारणेसाठी त्याचा उपयोग होतो. आणि विशेष करून जरी आपल्याला खाद्याचे वाढीव पैसे नाही मिळाले तर गाईची तब्येत, गाईचं आरोग्य सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात. दुधाला दूध आपलं कायम राहतं, जनावरांची तब्येतही चांगली दिसते आणि नजरेला पाहायला बरं वाटतं. तर चला, फायदा जरी नाही झाला तर निश्चित फायदा ब त्या पद्धतीने होतोच, वाया जात नाही. आणि म्हणून साठी खाद्याची काळजी जर तुम्ही या स्वरूपात घेतली, खाद्य चेक करूनच द्या राजा, शक्यतो द्या, जात नाही दोन पाच मिनिटं गेले तर हरकत नाही, पण द्या. का म्हणून तर येणारा पुढचा धोका आपल्याला टाळता येणार आहे. आणि मिनरल मिक्सचर त्या खाद्यात टाकायला विसरू नका, कारण का ही एक्सटर्नल सप्लिमेंट हे जनावरांसाठी खूप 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 उपयुक्त आहे. म्हणून साठी एवढा निष्काळजीपणा करू नका. खाद्यामध्ये किमान एक दीड चमचा मिनरल मिक्सचर टाका, खाद्य तपासून गाईला खाऊ घाला, जेणेकरून येणाऱ्या तोट्याला आपल्याला सामोरे जावं लागणार. मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर agrowon marathi निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बहुतांश शेतकऱ्यांना ही गोष्ट सांगा. मी पाहतो, अनुभवतो आणि मगच बोलतो. बरेचसे लोक हा प्रकार चेक करण्याचा करत नाही, पण मी दैनंदिन करतो राजा हो, ही माझी सवय आहे. म्हणून साठी मी तुम्हाला पण सांगतोय, करा एवढं आणि येणाऱ्या धोक्यापासून लांब राहा. राम राम.